नमस्कार मित्रांनो, Nad gavakdche YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता आपण जी श्री क्षेत्र टाळगाव चिखली या ठिकाणी भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं नियोजन होतं. तर ही जी बैल दिसतात मित्रांनो, दुर्योधन शेठ शिंगाडे, वरुडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणची एक नामांकित गाडा मालक आहे आणि जवळजवळ बाबांना 50 एक वर्षाचा अनुभव या क्षेत्रात आहे. मित्रांनो, कसं होतं, एवढं मोठं नियोजन असतं बैलगाड्याचं आणि इथं एक सेकंदाची चूक माणसाला काय म्हणजे नाही का अनुभव देऊ शकते, याचं उदाहरण या घाटात ठरलं मित्रांनो. ही बैल यांचा जरा सोडण्यात अवमेळ झाला, कांड सुटून गेलं आणि मागं जुकाट होतं. जुकाट दोन बैल असताना सुद्धा मित्रांनो बारी भिडवली या बैलांनी. तर आपण थोडक्यात यांची मुलाखत घेतोय आणि हे जे सरपंच ग्रुप बैलगाडा संघटना आहे यांचा म्हणजे खासियत अशी का ही वासरं एकदम टॉपची चांगली वासरं घेऊन शिकून तयार करतात आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये कंटिन्यू नाव यांचं चालत राहते. जवळजवळ आजच्या कंडिशनला त्यांच्या दावणीला 12-13 बैल सांभाळण्याचं ते काम करतात. एक चांगला काय म्हणतात त्याला गोवंश वाचवण्याचं किंवा संवर्धन करण्याचं काम ते करतात. तर आपण त्यांची मुलाखत थोडक्यात घेतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं तुमचं नाव वगैरे सांगा, परिचय द्या करून थोडक्यात.
दुर्योधन दगडू शिंगाडे, शिंगाडवाडी, वरुडे,
हा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे, उपसरपंच.
आता हा जो बैलगाडा शर्यतीचा नाद आहे हा तुम्हाला माहिती कधीपासून आहे किंवा किती?
हा नाद मला आज 50 वर्ष झाली.
हा, म्हणजे पिढ्यान पिढ्या चालत आलाय.
हा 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 हा
हा हा हा. कसं होतं आता बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हणलं का तुमचं नाव एकदम आहे ना का चांगल्या लेवलला आहे आणि वासरं घेऊन तयार करणारा तुम्ही एक फकडा आहे म्हणलं तरी काय वागवड ठरणार नाही.
हा, आहे ना, बरोबर. चालतंय, बरोबर आहे, बरोबर
हा, तर का हा
हो, वासरं घेऊनच तयार करतो आम्ही. मोठाली बैल किमतीची घेत नाही, कारण की आपलं
हा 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 वासरं वगैरे हा काय बघून घ्या तुम्ही वासरं?
त्याची का जात पोत
हा
खबरे
कसे आहे ते रंगानी आणि शरीराने पायात बियात
हा
त्याची जात कात कात बघूनच काम करतो आम्ही.
खोरा बिरात
हा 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 अनुभव चांगला आहे तुम्हाला.
अशी वासरं घेतो.
हा, आहे ना.
तर जे आता नवीन पिढी यांना म्हणजे नाही का काय होतं, बैल किंवा वासरं घेताना एवढं काही कळत नाही.
हा हा.
तर बाबा त्यांना काय मार्गदर्शन किंवा काय बघून घेतलं पाहिजे चांगल्या पद्धतीचं एक वासर?
अहो, डेर त्याची आहे ना खाली अशी लोंबकळती नाही पाहिजे, सपाट डेर पाहिजे, कातीला पाताळ पाहिजे आणि जर सोडलं तर ती असं पिसाट पाहिजे.
हा हा हा. आता मला एक सांगा, टाळगाव चिखली या ठिकाणी भव्य असं बैलगाडा शर्यतीचं नियोजन आहे.
हा हा.
तर काय झालं आज नेमकं? बारी तुमची झाली एक नंबर मध्ये, मग कशी झाली, काय नियोजन कसं केलं होतं तुम्ही? काय
नियोजन निभू आता आमची होतीच बैल आतापर्यंत, जी कुठे गेली तर घाटाचा राजाच होत होती.
हा
काय झालं, झुपणीचा थोडा गोळ झाला. गोळ झाल्याच्या नंतर आमचं कांड सुटून गेलं.
आणि
हा
ते कांड सुटून आल्यानंतर गावकरी म्हणले डोंगी झोपा, आपण निर्णय घेऊ, असं गावकरी बोललं.
हा हम्म
म्हणून आम्ही डोंगी झोपली परत, कारण की आतापर्यंत त्या बैलांनी ना वारलातल्या बिरजानी आतापर्यंत घाटात कंच्याच बारी पडून नाही दिली.
हा. हा.
आम्ही जसा घेतलाय तसा झोपितोय तसा.
हा.
इकडे निगुटवाडीला झाली, चरुले, म्हणजे प्रत्येक घाटात आतापर्यंत त्यांनी बारी हाकले.
अवसरीला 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 सुद्धा टाप
हा.
असं
मध्ये
हा.
असं की नाही की बा नाही.
दिवसभर घाटाचा राजा होत.
हा.
अवसरीमध्ये सेन्सरला 10 56 58 झाली.
हा.
म्हणजे आतापर्यंत त्याचं रेकॉर्ड आहे प्रत्येक घाटात.
हा.
पण आता इथं आमच्या झुपणीचा थोडा गोळ झाल्यामुळं जुळलं नाही सोडायचं.
कुठं?
कांड सुटून गेलं. गावकरी म्हणले बुवा बारी धरू केव्हा काय निर्णय घेऊ, पण आता काय निर्णय घेतात माहित नाही.
दुई सोडा. तरी दोन.
बारी झाली, दोनच बैल तुम्ही सोडली.
हा.
पहिला घोटाळा झाला, त्याच्यानंतर दोन बैल सोडली आणि बारी झाली. अख्ख्या घाटाने टाळ्या वाजवल्या.
हा, बरोबर आहे.
काय अनुभव काय होता, काय सांगशाल?
आम्ही त्याला समाधानी आहे ना.
हा.
बारीच एक नंबरची होती.
बारची ते घाटाला पण माहिती पब्लिकला बुवा शिंगाडे दुर्योधनची बारी कोणत्या घाटात होती, त्याच्यामुळे बा ज्वाला होऊन बैलांनी बारी लावल्यामुळे घाटाने टाळी वाजवली.
हा. हा. हम्म हम्म हम्म. जरा नियोजनात गोळ झाल्यामुळे आज.
हा, थोडं आमच्याकडून
हा हा.
हा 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 हा.
फसगत झाली सोडाय टायमाला.
सोडण्यात फसगत झाली.
आता मला एक सांगा, ही जी बैल आहे ह्यांची नाव वगैरे काय, कुठून खरेदी केली?
याचं नाव माऊली आहे.
हा, याचं नाव माऊली.
म्हैसूऱ्यात माऊली.
हा.
हा माऊली.
हा, आणि तो पलीकडचा?
विंजान.
हा, आणि त्याच्या पलीकडचा?
इंजान.
झेंड्या.
झेंड्या.
त्याच्या पलीकडला बिरजा.
हा, आणि आता जुकाटात कोणती कोणती बैल होती काय?
माऊली आणि ते
नाही नाही,
इंजान आणि बिरजा.
इंजान आणि बिरजा जुकाटात होता.
आणि कांड्या माऊली आणि झेंड्या.
झेंड्या.
कुठून खरेदी कुठून केली यांची काय?
याची खरेदी काय मंगळवेड्याची.
मंगळवेढा.
एक मंगळवेढ्याचा आहे, एक
हा.
हा.
हंगिरग्याचा आहे, एक तो
हा.
ते छकडीच आहे वर लागला.
नंदेश्वरचा आहे आणि एक चकडीचा आहे.
मग छकडीची पण बैल म्हणजे तुम्ही खरेदी वासरा असतानाच खरेदी केलेली.
हा, वासरा आदत, सगळे आदत आहे.
आता वय किती यांचं काय? सगळे आदत.
नाही, वर लागला आहे बडी.
फक्त बिरजाच चौसा साईज ती.
हा हा हा.
ती तिन्ही वासरं आदत आहे.
तिन्ही आदत आदत.
हम्म.
आम्ही घेताना पण आहे ना
हा.
बच्चे घेतो 10-12 महिन्याचे महिने
खरेदी कमी नाही करीत,
हम्म.
वासर.
असं होतं.
कितीपर्यंत खरेदी केली पाहिजे वासर?
तो गोरा बिन न पळावता न काय झोपत 1.5 लाख रुपयाचा आहे.
1.5 लाखाचा आहे
झेंडिया.
हा.
इंजान 1.25 लाखाची, हे 85,000ची.
हा. म्हणजे न पळता सुद्धा भरपूर पैसे द्या तुम्ही.
न पळता न पळता.
खरी वास.
पण पार कुठं तरी काम येते का, काय सांगशाल
हा, मग
फार काम येते ना.
अनुभव तुमचा?
100% काम येतील त्याच्यात काय.
हा.
फार कामाला.
आता अजून किती वासर आहे घरी काय?
घरी अजून 6 वासर आहेत.
हा.
असं नाही, ह्या घाटात जुगलबंदी चौकाची 4 बैल झुकल्यात.
हा.
हा.
म्हणजे सौती आहे.
आमच्या मामाची आहे ना दुर्योधन दगडू शिंगाडे घोडी सकाट 5 चौथीची
दुसरी कुणाची नाही.
हा.
कुणाची एक
चौथा गाडा कुणाचाच नाही.
अशा तीन बारे
चार घरचा साजी
म्हणजे अशा तीन बाऱ्या म्हणजे जवळजवळ 12 बैल आहे म्हणायचं नाही का?
3 बारे आहेत, 3. हा हा.
भरपूर मोठा ताप आहे. नियोजन वगैरे कसं करता हो तुम्ही घाटाचं नियोजन?
नियोजन हे असंच ना भाऊ आपल्याला डोकं.
सगळ्यांच्या विचाराने नियोजन चालतं.
हा, नाही काय होतं आता 12 बैल आहे तुमच्याकडे आणि सगळी पळणारी आहे, तर कन्फ्युजन असतं नाही का माणसाचं?
पोरांना विचारलं जातं.
हा हा.
तसं तुमचं नियोजन वगैरे कसं करता तुम्ही काय?
हा, मग हे असंच ना आपलं.
आमचा मोठा जर घाट असेल ना, ही 4 बैल मोठ्या घाटात नेतो.
हा. हा.
बारका तिकडे आमच्या शिरूर तालुक्यात जर बारकाला घाट असेल तर आम्ही ती दुसरी बैल नेतो. व इकडं आंबेगाव मध्ये, इकडं हवेलीमध्ये ही 4 बैल असतात आमची.
बाबा. हा,
आमची बारी सरपंच ग्रुप नावाने पळती आणि सगळे सदस्य हे बाकीचे पण सरपंच ग्रुप या नावाखाली येतात.
सरपंच. हम्म हम्म हम्म.
पहिले जरी आमच्या
बैलगाडा संघटना सरपंच गुरु असा.
हा हा हा.
नियोजन करायला सगळे ग्रुपचे असतात.
वासर आहे ना का, आता आपला पुणे जिल्हा किंवा नगर जिल्हा इकडं खिल्लार गाई किंवा जे आपलं देशी गोवंशी याचं प्रमाण कमी आहे. तुम्ही वासर वगैरे आणता कुठून, कोणत्या साईडून खरेदी करता काय?
आम्ही वासर शक्यतो ना जास्त खालून कर्नाटकून आणतो, इथून जवळून आसपास कोणी एक पण नाही वासर घेत.
कर्नाटक. हा हा हा
मंगळवेढ्याच्या पुढली वासरं घेतो सगळी.
हा.
सलगर, नंदेश्वर, मंगळवेढा त्या साईड.
सलगर, नंदीश्वर, तिकडं नंदी हे मधलं वासरू इंचाने ना नंदीश्वरची.
हा.
म्हैसूरचा आहे.
आता कसं होतं, तुम्ही एवढी वासरं सांभाळताय आणि नावारूपाला आणता, तर असं कधी वाटलं नाही का बाबा आपण तिकडून एखाद्या गाया 2-3 आणून चांगल्या?
गाय आमच्या कधी एक नंबर खिल्लार आहेत.
हा
ते कोण तयार होईल
आमचं बैल आहेत ना, मी या मावळच्या माणसाला दिला बैल 3 लाख रुपयाला, त्याच्यापासून आता 6 कारवडी झाल्यात.
हा हा.
कारवडी अशा चिकना आहेत नुसत्या,
गायला गोराच व्हायना.
आम्ही बरं का,
<laughs> मग गोराच आहे ना म्हणायचं गायांना.
गायांना गोरा व्हायना.
<laughs>
नाही नाही, आम्ही आहे ना आमच्या बकरी बिकरी असतात ना,
आणि तो गोरा सुद्धा आपला
हा,
एक एक दोन दोन तीन तीन गाय आमच्या प्रत्येक बकरात एक जातीवान खिलारे गाय.
खिल्लार गाय आहेच म्हणायचं, फक्त गोरा होत नाही म्हणायचं, सगळ्याच कालवडी होत.
काय होत्यात काही नाही काही.
हा
नाही, पण तो गोरा दिल्यापासून आहे ना नाही झाल्या कारवडी, तो गोरा नाही झाला कारवडी तर नाही तर घरचा गोरा जर झाला तर वतीवच वतीवच म्हणजे गाड्याला हाणणार घरच्या गायांचं गोर.
हा. <laughs> गायनी पण थोडक्यात. हा. हम्म. हा हा हा.
अशा गाया आहेत ना,
हम्म हम्म हम्म.
3 गाया आहेत आता.
हा,
हे लार
तिन्ही पण चांगले आहे म्हणायचं.
चांगल्या जातीपोतीच्या, ते बी असं पारितोषिक मिळवा. शेप सुद्धा सगळी काळी, सगळं शिंग पिंग सगळी काळीच वतीव
बरं, आता कसं आहे चिखलीचं नियोजन कौतुक करण्यासारखं आहे, तुम्ही काय सांगशाल नियोजन वगैरे कसं आहे चिखलीच्या घाटाचं काय?
नाही. कौतुक सगळंच आहे.
नियोजन एक नंबर आहे.
नाही नाही, नियोजन आहे.
हा
आता आमची बी चूक, आम्हाला त्यांनी एक शब्द चुकीचा काय दिला.
आता आमची चुकी झाली, त्यांची काय चुकी नाही, त्यांनी
मी काय म्हणलं, कांदा आणून आम्हाला लगेच झोपायचे आणि देता का?
हा
तर ती काय म्हणली की वा निर्णय घेऊ,
आम्ही निर्णय घेऊ बारी.
हा हा.
झोपा म्हणली. झोपा म्हणली, आम्ही झोपली मग दोनच.
हम्म हम्म
त्याच्यानंतर परत आता ते म्हणले बा डबल झोपा, तुम्हाला प्राधान्य देईन परत बारी झाल्यानंतर
आता परत म्हणते चेरी आणा झोपा परत चॅनल देतो असा विषय.
हम्म हम्म हम्म.
डबल संधी दिली त्यांनी.
म्हणजे
आणि आम्ही झोपणार आहे आता.
आम्ही झोपणार झोपणार
हा, म्हणजे परत झोपणार तुम्ही.
हो, आता आम्ही झोपणार आहे परत परत झोपणार आहे ना.
आहे.
आमची एक खात्री आहे बुवा, 100% परत पण बारी होणार.
हा, भारी होणार.
परत बी बारी होणार.
बघा मित्रांनो किती कॉन्फिडन्स आहे आपल्या बैलांवरती यांचा. चालतंय, नियोजन व्यवस्थित करा आणि तुम्हाला शुभेच्छा.
ठीक.
धन्यवाद.